रेसिडेन्शिअल हायस्कूलमध्ये गणेशोत्सवानिमित्त भक्ती संगीताचा कार्यक्रम. रेसिडेन्शिअल हायस्कूलमध्ये गणेशोत्सवानिमित्त भक्ती संगीताचा कार्यक्रम विद्यालयाचे प्राचार्य बालाजी गायकवाड यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये प्राध्यापक संगीत विशारद शेखर बाबूराव दरवडे यांनी स्वतंत्र समूह तबलावादन केले. त्यामध्ये शास्त्रीय तबलावादनातील तीन ताल, तुकडे, केरवा ठुमरी, दादरा व ढोलकी वादन केले. तसेच कार्यक्रमाची रंगत तबल्यावरती ट्रेनचा आवाज व घोड्यांच्या टापांचा आवाज चर्मवाद्यावरती निर्माण केला. असे उत्कृष्ट तबलावादन करण्यात आले. त्यांनी केलेल्या तबलावादनामध्ये सर्व विद्यार्थी अतिशय दंग झाले होते. सर्व विद्यार्थ्यांनी तबल्याच्या ठेक्यावर टाळ्यांचा ताल धरला. या गणेश चतुर्थीनिमित्त तबल्यावरती विविध ताल व विद्यार्थ्यांच्या टाळ्यांचा गजर असा सुमधुर तालाचा एकमेव संगीताचा नजराणा या ठिकाणी सादर करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संगीत विशारद नेहा दरवडे यांनी गणरायाची आरती व गणरायाची भक्तिगीते गाऊन कार्यक्रमाची सुरुवात केली. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची गीते विद्यार्थ्यांसमोर सादर केली. हरिभक्तपरायण तेजस महाराज नलवडे यांनी भक्तिमय संगीताचा सूर धरला. या प्रसंगी प्राध्यापक संगीत विशारद शेखर दरवडे, गायिका नेहा दरवडे, हरिभक्तपरायण तेजस महाराज नलवडे यांनी शास्त्रीय संगीत क्लासचे विद्यार्थी विराज लवांडे यांनी तबला साथ दिली व अनुज दरवडे संगीतातील 4 परीक्षा उत्तीर्ण यांनीही तबल्याची साथ दिली. या प्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य बालाजी गायकवाड, उपमुख्याध्यापक कचरू शिंदे, विद्यालयाचे ग्रंथपाल भाऊसाहेब वेताळ आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील संगीत शिक्षक दीपक भारसकर सर यांनी विशेष परिश्रम घेतले. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.